कॅन्टीनला आलो आहे.
मंडळी, तर मी नम्रता. तर तुम्हाला आजपासून माझे मिनी व्लॉग नाही तर लॉंग व्लॉग टाकेल, कारण की आता माझ्या कॉलेजला सुट्टी लागलेली आहे. एक्झाममुळे मला काय व्लॉग टाकायला जमलेलं नाही. तर आता दिवाळीची सुट्टी लागलेली आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला घरचे माझे डेली व्लॉग दाखवेल, म्हणजे माझं रुटीन कसं आहे वगैरे ते सगळं तुम्हाला मी त्या व्लॉगमध्ये दाखवेल. तर तुम्ही माझं व्लॉग नक्की पहा. दिवाळीची सुट्टी लागलेली आहे, त्याच्यामुळे शताक्षीची चाललेली आहे बॅग पॅकिंग. तर घरी जाऊन काय काय मज्जा करणार आहे शताक्षी, तू सांगू शकशील का?
मी घरी जाणार, मामाच्या गावाला जाणार.
आमच्या साक्षीचं आगमन झालेलं आहे.
आपका इंतजार है.
आज होता आमचं प्रेझेंटेशन, तर आम्ही सगळ्यांनी आज प्रेझेंटेशन आम्ही देऊन आलेलो आहे. आणि हां, खूपच छान प्रकारे आमचं आज प्रेझेंटेशन झालेलं आहे.
प्रेझेंटेशन झाले.
तर इथे सगळ्यांनी प्रेझेंटेशन दिलेलं आहे.
काय म्हणू चालला का सगळे?
जाऊ म्हणते मी.
आजचे दिवस थांबू ना. आजचे दिवस थांबू की एन्जॉय करू जरा. खाली झोपू.
शताक्षी, उचल बॅग आणि जा घरी.
खाली झोपू, खाली. बस.
खाली झोपू, बरोबर. साक्षी, खाली झोपू आपण.
पाऊस पडत आहे, त्यामुळे कॅन्टीनला जाणं आता कॅन्सल होत आहे का काय?
चला तर आता आम्हाला खूप जास्त भूक लागलेली आहे, म्हणून आम्ही आता निघालेलो आहे कॅन्टीनला.
चला.
चलो तर मग.
चला. आणि आम्ही निघालेलो आहे बॅडमिंटन.
त्याच्यानंतर आम्ही बॅडमिंटन.
ही साक्षी बघा कशी फोनमध्ये बघते, फोनमध्ये बघत चाललेली आहे. आणि ही शेती आणि ही तनी.
आमची सिंगर एकही गाणं असं नाही की ती कधी चुकवत नाही.
कारण सगळे रिमिक्स असतात.
हा. इथं मस्तपैकी पाऊस पडलेला आहे.
खूप छान वातावरण झालंय आज, पाऊस झाला थोडासा.
Hi guys, this is me.
हा.
Hi guys, this is me, Tanishka. Hi guys, I am Pooja Shetty.
कॅन्टीनला आलो आहे, पण आमचं डिसाईडच नाही होतंय.
और तनिका चल रहा है वडापाव खाना.
आम्ही चाललेलो आहे हॉस्टेलच्या मॅडमकडून लीव ॲप्लिकेशन घ्यायला. कधी नव्हं तर आम्ही हॉस्टेलच्या मीटिंगसाठी वेळेवर पोचलेलो आहे. कोणी नसताना अगोदर पोचलोय.
बघा, आमच्या तनीनं काय काढलेलं आहे हातावरती, मी तुम्हाला दाखवते. दाखवते नाही, तनी दाखव. डोळ्याच्या आत पापण्या काढले ती पापण्या. पहिलीच अशी मुलगी असेल की डेंजर आर्टिस्ट आहे ती. आहे एवढ्या दिवसाचं पेंडिंग कॅल्क्युलेशन.
चला तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका.